राष्ट्रगीत चालू करायचं आहे.
आता त्याला नीट करा.
हॅलो, फोन चांगलं वाटतं.
हे बघा, आता तुम्ही पुढे सरकशाल तर तुम्ही एक एक गोष्ट थांबवतो, कसं थांबवतो?
वहिनी, या चला पुढं.
या विठूचा गजर हरी नामाचा
या विठूचा गजर हरी नामाचा
या विठूचा
गजर हरी नामाचा.
जय नारायण, जय जय नारायण नारायण, श्री नारायण जय नारायण, जय जय नारायण नारायण, श्री नारायण जय नारायण, जय.
जय नारायण नारायण श्री नारायण जय नारायण जय जय नारायण जय जय नारायण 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 जय जय नारायण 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 जय जय
नारायण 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 जय जय नारायण नारायण नारायण।
सद्गुरु नारायण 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 सद्गुरु नारायण नारायण नारायण
सद्गुरु नारायण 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 सद्गुरु नारायण नारायण नारायण
सत्यनारायण नारायण नारायण सत्यनारायण नारायण नारायण
सत्यनारायण नारायण नारायण सत्यनारायण नारायण नारायण
सत्यनारायण
नारायण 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 जय नारायण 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 सत्यनारायण नारायण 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 जय नारायण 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 जय नारायण नारायण नारायण।
विचाराने या नशीब घडते, हो विचाराने या नशीब घडते, सोडून अहंकार मानवा.
थोडा विचार मानवा थोडा विचार थोडा विचार मानवा थोडा विचार थोडा विचार मानवा थोडा विचार.
विचार हा ईश्वर आहे देई स्थैर्य मनाला, ज्ञानामृत हे आज मिळाले वाटूया
वाटूया सर्वांना, वाटूया सर्वांना.
ओ विचार हा ईश्वर आहे देई स्थैर्य मनाला, ज्ञानामृत हे आज मिळाले वाटूया सर्वांना.
वाटूया सर्वांना, वाटूया सर्वांना.
पवित्र विचार करण्याला, हो पवित्र विचार करण्याला पैनाथांचा आधार मानवा.
थोडा विचार मानवा थोडा विचार थोडा विचार मानवा थोडा विचार थोडा विचार मानवा थोडा विचार.
तूच तुझ्या रे जीवनाचा, ओ तूच तुझ्या रे जीवनाचा आहेस शिल्पकार मानवा.
थोडा विचार थोडा विचार मानवा थोडा विचार
थोडा विचार मानवा थोडा विचार विचार मानवा,
थोडा कर थोडा विचार, कर थोडा
विचार मानवा, कर थोडा विचार, विचार मानवा, कर थोडा विचार.
कर थोडा
गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
विठूचा
गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
हरिनामाचा झेंडा.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या अभंगवाणीसाठी. खूप सुंदर अशी अभंगवाणी या ठिकाणी गायली. आता काही आपण सद्गुरू श्री वामनराव पै यांच्या विचारांचं गीत आपण या ठिकाणी ऐकणार आहोत. संगतीची किमया आहे किती अनमोल रे. मंडळी, संगत धरण्यात माणसानं सदैव सावध असलं पाहिजे. संगत धरण्यात माणसानं सदैव सावध असलं पाहिजे. आणि म्हणून सत्याचा साक्षात्कार किंवा सर्वनाश करण्यात.